प्रतीक, तुला आता मी नाव दाखवणार या चिठ्ठ्यावर. तू ते नाव कुठं आहे काय ठेवायचं बरोबर चिठ्ठी. जाड. कुठं आहे जाड? जाड दाखव तिकडं. जाड. हा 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 ठेव तिथं खाली, खाली ठेव. जाड. हा. बारीक. कुठं आहे बारीक? बाहेर. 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 आत. हा, आत बरोबर. मागे. मागे बरोबर. छान. मागे बरोबर. पुढे. कुठं आहे पुढे? हा. लांब. लांब दाखव. हे हातात घेऊन दाखव. हे लांब. लांब. आखूड. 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 हा. आधी. हा. नंतर. हा, नंतर. खाली. खाली. हा, खाली. वर. वर. हा, छान, बरोबर. ठेंगणा. ठेंगणा बरोबर. उंच. छान, सगळे बरोबर आले. छान, टाळ्या वाजवा. बरोबर, बरोबर, बरोबर.